भारताच्या बलशाली पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी पाकिस्तानवर हल्ला चढवला आणि त्यांनी त्या देशाचे दोन तुकडे केले. अक्षरशः दोन विभागामध्ये तो पाकिस्तान विभागला, त्याचे तुकडे झाले. म्हणून पाकिस्ताननं यातनं काही बोध घेतलाय, पाकिस्तान आता शहाणा झालाय आणि मग त्यानं त्याच्या कुरापती थांबवल्यात, असं काही झालं नाही. अटल बिहारी वाजपेयी यांच्या काळामध्ये पाकिस्तानला चांगल्या पद्धतीत ठेचलं, त्यांना गुडघ्यावर आणलं अक्षरशः. आणि मग यातनं पाकिस्तान आता पुढे फार शहाणा झाला, शहाण्या लेकरासारखं वागू लागला, असं काही झालं नाही. म्हणजे त्यानं त्याचे अतिरेकी तयार करणं, भारतात पाठवणं, हल्ले घडवणं, म्हणजे त्या LOCवर कुरापती काढणं, त्यानं काही बंद केलं नाही. मग 2014पासनं जे आपले महात्मा अवतारी पुरुष नरेंद्र मोदी साहेब हे सत्तेवर आले आणि मग उरीची घटना, हल्ला घडल्यानंतर त्यांनी सर्जिकल स्ट्राईक केलं, म्हणून पाकिस्तान चळचळ कापला आणि त्यानं आता पुन्हा नंतर भारतावरचे हल्ले थांबवले, अतिरेक्यांना पाठवणं बंद केलं. असं काही घडलं नाही ना हो? का घडलं? मग लगेचच तो पुलवामाचा हल्ला झालाच ना. बरं, पुलवामा झाल्याच्या नंतर आपण पुन्हा नंतर बालाकोटचं काय ते एअर स्ट्राईक केलं होतं. मग त्या एअर स्ट्राईक नंतर आता पाकिस्तान यापुढे हल्लाच करणार नाही किंवा अतिरेकी पाठवणार नाही, अतिरेक्यांना मदत करणार नाही, त्यांना प्रशिक्षित करणार नाही, त्यांना आश्रय देणार नाही, असं घडलं का? तरीही ते घडलं नाही. पण पुन्हा नंतर या पाकिस्ताननं आत्ताचा जो पहलगाम हल्ला केला तो घडलाच ना. म्हणजे शक्तिशाली पंतप्रधान इंदिरा गांधी असोत का कर्तृत्ववान वाजपेयी असोत का अवतारी महापुरुष नरेंद्र मोदी साहेब असोत, पाकिस्तान काही बदलला नाही, सुधारला नाही. दरवेळेस आपण त्याला ठेचून काढतो, त्याच्यावर डोळे वटारतो, पण यानं पाकिस्तान सुधारलेला नाही. बरं, मग आता आपण यावेळी पहलगाम हल्ल्याचा सूड घ्यायचा होता, बदला घ्यायचा होता, म्हणून थेट पाकिस्तानमध्ये जाऊन आपण त्यांच्या घरात घुसून पाकिस्तानी अतिरेक्यांची जी तळ आहेत ती उद्ध्वस्त केली. आता मग यापुढे आता पाकिस्तान फार शहाणा होऊन वागेल, आता तो अतिरेक्यांना प्रशिक्षण देणार नाही आणि भारतावर वाकड्या डोळ्यानं सुद्धा भारताकडे बघणार नाही, असं घडेल का हो? या प्रश्नाचं उत्तर जे असेल ना तेच राज ठाकरे बोलले. राज ठाकरे काय म्हणाले? राज ठाकरे म्हणाले की जर खरोखर ही अतिरेकी हल्ला होता तर पाकिस्तानवर युद्ध लादून यानं हा प्रश्न सुटणार आहे काय?
हा राज ठाकरेंनी विचारलेला प्रश्न फारच अनाठाई आहे, चुकीचाच आहे असं म्हणता येईल का? बरं, राज ठाकरे म्हणाले की ज्यांनी पहलगाममध्ये हल्ला केला तो अतिरेकी हल्ला होता, ते अतिरेकी आतापर्यंत आम्हाला सापडले नाही, आम्ही त्यांना पकडून त्यांना ठेचून काढलं नाही, मारलं नाही, ते गेले कुठं, मग त्यांना पकडलं का नाही? राज ठाकरेंनी हा विचारलेला प्रश्न जिव्हारी लागण्यासारखा तर निश्चित नव्हता, वास्तव होतं. बरं, राज ठाकरे म्हणाले की तिथे हजारो पर्यटक येतात आणि मग तिथं जर एवढे पर्यटक येत असताना सुद्धा तिथं सुरक्षा का नव्हती हा प्रश्न नाही. पण मग हा प्रश्न विचारणं म्हणजे राज ठाकरेंचं चुकलंय का, की ज्या पद्धतीनं पाकिस्ताननं त्यांचे जे टॉवर पाडलं त्यानंतर ओसामा बिन लादेनला कशा पद्धतीनं मारलं, उचलून नेलं अक्षरशः, तसं भारताने अतिरेक्यांना मारण्याची, कोम्बिंग ऑपरेशन करून अतिरेकी ठेचून मारण्याची, ते आतमध्ये घुसू नयेत याची आपली सुरक्षा बळकट करण्याची गरज आहे. राज ठाकरेंनी हे बोलणं म्हणजे काय म्हणून जिव्हारी लागावं का टोचावं, काय बोलतायत राज ठाकरे? राज ठाकरे म्हणतायत की जर खरोखर जर आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी अवतारी महापुरुष एवढे गंभीर आहेत की भारतावर झालेला अतिरेकी हल्ला त्यांना फार महत्त्वाचा वाटत होता, तर त्यांनी सौदी अरेबियाचा अर्धवट दौरा सोडून ते भारतात आले, म्हणजे तो खरंच मोठं प्रकरण होतं, म्हणजे गंभीर होती बाब. मग इथे आल्यानंतर, भारतात आल्यानंतर त्यांनी सर्वपक्षीय बैठकीला जाण्याच्या ऐवजी ते बिहारमध्ये प्रचार सभेला गेले. ते बिहार सभेला प्रचार सभेला कसे काय जाऊ गेले हो, असा जर प्रश्न राज ठाकरेंना पडला तर राज ठाकरेंचं काय चुकलं? बरं, केरळमध्ये अदानींनी बंदर बांधलं, आता त्या बंदराचं उद्घाटन महत्वाचं होतं, ते करायला जाणं गरजेचंच होतं का? म्हणजे किती, म्हणजे देशावर जर अतिरेक्याने हल्ला केलाय, फार ही गंभीर बाब आहे, सर्व बैठका होत आहेत आणि तुम्ही केरळला जाऊन ते अदानीचं बंदराचं उद्घाटन करता. बरं, पुन्हा नंतर मुंबईमध्ये येऊन तुम्ही त्या फिल्म इंडस्ट्रीच्या संदर्भात ते वेव्ज म्हणजे त्यामध्ये तुम्ही सहभागी होता, म्हणजे भारतावर जो अतिरेकी झाला, हल्ला झाला, त्यावर तुम्ही किती गंभीर आहात? म्हणजे आज देशावर एखाद्यावर ते बरबाद झालंय हो पाकिस्तान, त्या बरबादला तुम्ही काय बरबाद करणार आहे? पण तुम्ही हे सिंदूर, ऑपरेशन सिंदूर वगैरे भावनात्मक ऑपरेशन करून तुम्ही हा प्रश्न सोडवणार आहात का? यामध्ये पाकिस्तानवर दुसऱ्यावर युद्ध लादून तुम्हाला हे प्रश्न सोडवता येतील का? हे असे प्रश्न राज ठाकरेंना पडले. यामध्ये काय चुकीचं, राज ठाकरेंचं खरं काय चुकलं? एकच चुकलं की खरं बोललं ना तर सख्या आईला राग येतो म्हणतात, आणि खरं बोलणं ह्या भाजपला आणि त्या भाजपच्या त्या अंधभक्तांना आणि ते पाळलेले पत्रकार आहेत. मराठवाड्यामध्ये एक पत्रकार तर असा मोकाट म्हणजे पाळीव, एवढा पाळीव आहे की तो पोसलेला पत्रकार सातत्यानं तो त्याला फक्त आणि फक्त भाजपा कशा पद्धतीने देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदी म्हणजे यांच्यावर प्रश्न निर्माण केलं तरी याला काय होतं त्याच्या अंगातच यायला लागतं, आणि ते अंगात यायला लागलं की काय बरळायला लागतं, काय बोलतं ते म्हणतं मनोरंजन, राज ठाकरे हे मनोरंजन करायला लागले म्हणे. अरे बाबा, खरे प्रश्न विचारणं म्हणजे मनोरंजन करणं नाही. म्हणजे का कुठून आले ते अतिरेकी? त्यांनी पहलगाममध्ये पर्यटकांना मारलं पण ते का पकडले गेले नाहीत? तिथं सुरक्षा का नव्हती? हे विचारणं राज ठाकरेंचा गुन्हा आहे. म्हणजे राज ठाकरे स्पष्ट वक्ते, खरे बोलतात आणि हेच कुठंतरी भाजपला झोंबणार आहे, टोचणार आहे. आणि म्हणून हे भाजपाचं धाडस होत नाही फारसं राज ठाकरेंना बोलण्याच्या संदर्भात, कारण ते परखडपणे. आता ते बोलण्याचं म्हणजे त्यांचं कुणाचाही नाद करायला आहे, पण राज ठाकरेचा भाजपने तरी नाद नाही करायचा. कुंभमेळ्यावर बोल, धर्म असो कुंभमेळा असो, जे खरं आहे ते बोलणार, मागे सरणार नाही. म्हणजे या राजकारणाचा पूर्ण चिखल केलाय आणि आता पुन्हा आणखीन खरं बोललं म्हणून त्या राज ठाकरेंवर टीका करताय. म्हणजे राज ठाकरेंचं खरं बोलणं तुम्हाला टोचतंय का? का काय होतंय नेमकं? आणि या पत्रकारांना तर नेमकं काय झालंय, ते कशा पद्धतीनं राज ठाकरेंवर टीका करतायत? मित्र हो, भाजपला त्याचा आरसा दाखवणं हे राज ठाकरेंनी केलं, पण तो त्यांचा बिभत्स चेहरा पाहून त्यांचंच त्यांना सहन होईना म्हणून ते राज ठाकरेवर टीका करतायत का? म्हणजे खरोखर आपल्याला काय वाटतं, शाळामध्ये ड्रग्ज मिळत नाही, ते ड्रग्ज कुठून येतात? कोम्बिंग ऑपरेशन का होत नाही? अतिरेक्यांना पकडून का मारलं जात नाही? अतिरेकी का सापडत नाहीत? सुरक्षेच्या मध्ये का लॅप्स होतात? हे राज ठाकरेंनी प्रश्न विचारले. हा राज ठाकरेंचा गुन्हा आहे का? आपल्याला काय वाटतं कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.